त्याला आणलंय. आमची हाऊस झाली बघून, बघायला नाही जायचं आता, जवळ नाही जायचं आम्हाला. ते काय नाही नाही, ती रडायला लागली बघितलं.
वाघ मोकळा केल्यावर काय होईल मग?
आता निरगुडसर गावामध्ये जे चोळीचामळा आहे, बागायत क्षेत्र आहे, तेथे आपण उभं आहे. जे एक शंकराचे भक्त म्हणजे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब गायकवाड यांच्या घराशेजारी, म्हणजे त्यांचं घर आणि इथं ट्रॅक्टरचा हा परिसर आहे, तिथं उभं आहे. त्यांचे चिरंजीव दत्ता आहे. तर नेमकं इथं काय झालं, गेल्या एक 8-10 दिवसापूर्वी बिबट्याने त्यांचं एक कुत्रं जे पाळलेलं होतं ते बिबट्याने म्हणजे त्याला उचलून ठार केलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्याच ठिकाणी आता बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला आणि त्याला जेरबंद केलं. तर नेमकं काय घटना घडली पहिली त्यांच्याकडून समजून घेऊया. बोला, काय नाव तुमचं?
मी दत्तात्रय महादेव गायकवाड.
मोठ्याने.
दत्तात्रय महादेव गायकवाड.
हां.
एक 8 दिवसापूर्वी बिबट्याने इथून आमचं कुत्रं उचललं.
कोणत्या जातीचं होतं काय?
ते जर्मन शेपर्ड होतं.
हां.
आणि ते ऊसामध्ये घेऊन गेला तो.
रात्रीचा का दिवसा झाला?
दिवसा 12:30ला, 10 तारखेला.
हां. हां.
आणि त्याच्यानंतर तो काय इकडं परत हेच झाला नाही.
कोणत्या स्पॉटहून नेलं चोरून, कुठं कुठं म्हणजे उचलून कुठून नेलं?
इथं ह्या ठिकाणावरनं ते उचललं इथून.
हां. हां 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 फर्निचरमध्ये बसलो होतं.
इथं फन्नीच्यामध्ये बसलो होतो तो. हां,
हां हां हां. नंतर मग उचलून तर घेऊन गेलं ते कोणी पाहिलं, कसं लक्षात आलं?
ते आमच्या मिसेसनी पाहिलं ते, शुभांगी गायकवाड.
काय नाव त्यांचं? हां.
त्यांनी पाहिलं ते दुपारी 12:30 वाजता त्यांनी कुत्र्याचं मान धरल्यामुळे ते ओरडलं मोठ्याने, म्हणून ती टाकीवरती धुणं धुईत होते.
हां. हम्म, हम्म. हां.
त्यांनी तिथून मग थोडंसं पुढं आले, पाहिलं तर कुत्र्याला धरलेलं पाहिलं, त्या आरडाओरडा केला, पण ते काय घेऊन गेला ऊसामध्ये तो लगेच.
मग पाळीव कुत्रं होतं तुमचं?
पाळीव कुत्रं, मोठं कुत्रं होतं.
मोठं होतं चांगलं? तसं आता मार्केटमध्ये काय किंमत आहे त्याची अंदाजे?
साधारण 20 ते 25 हजारापर्यंत त्याची किंमत आहे.
आहे का?
हां,
या पूर्व काळात कधी बिबट्या इथे दिसला होता का?
इथे आलेले आहेत, तसे फिरलेले आहेत.
असं का?
हा,
तर ठीक आहे, आपलं काय नाव तुमचं?
विकास वळसे.
हा, काय मत आहे तुमचं? काय बिबट्याने इथं पहिलं याच्या आधी काय नुकसान केलं होतं?
गेल्या वर्षी आमची याच शेडमधनं कालवड खाल्ली होती आणि पाठीमागच्या महिन्यातच आमिर वळसेंचं कुत्रंही खाल्लं होतं. इथं लहान मुलांचा खूप वावर आहे, बाजूलाच अंगणवाडी आहे.
अंगणवाडी आहे इथं. हा, ही अंगणवाडी समोर, म्हणजे लहान मुलं इथं खेळतात किंवा बागडतात. आणि ही घटना जी घडली, बिबट्या इथं समोरच आहे आणि तिथं घटना घडली आणि यांचं कुत्रं उचलून नेलं, म्हणजे ठार केलं. तर या संदर्भात शासनाने काय उपाययोजना केल्यात किंवा काय ती माहिती घेऊया. परंतु हा परिसर संपूर्ण ऊसाचा आहे, बागायती क्षेत्र आहे आणि त्याला लपण चांगले असल्यामुळं त्यांनी इथे वस्ती धरली असावी आणि त्याला आज पहाटे बिबट्याला जे जेरबंद केलं त्या स्पॉटवर आपण आता जाणार आहोत. आता ज्या स्पॉटवर आलो तिथं पिंजरा लावला होता आणि इथे पहाटे जात जेरबंद करून बिबट्याला नेण्यात आले. पण हा स्पॉट आहे ना संपूर्ण बघा, संपूर्ण बागायती क्षेत्र आहे, ऊसाचा मोठा बाग आहे आणि त्या माध्यमातून त्या बिबट्याला एकदम पोषक वातावरण आहे. तर नेमकं इथं बिबट्या म्हणजे यांचं कुत्रं जे पळून नेलं, आपलं उचलून नेलं, तर त्याच्यानंतर इथं सगळे सतर्क झाले आणि इथं पिंजरा लावण्याची मागणी केली. त्या पद्धतीने वन खात्याने पिंजरा लावला आणि आज पहाटे इथं पिंजऱ्याला जेरबंद केलं. नेमकं कशी घटना घडली, जेरबंद केलं किंवा कोणी पाहिलं, काय माहिती आहे याबाबत?
सकाळी मी मोटर चालू करायला आलो आणि ते बकरू पण काढायचं होतं तिथून, त्याच्यासाठी इथं आलो तर दरवाजा खाली दिसला, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये डोकून पाहिलं तर आतमध्ये बिबट्या अडकलेला होता आणि बिबट्या खूप मोठा होता.
हां हां हां. बिबट्या मोठा होता काय?
त्याच्यानंतर आम्ही वन विभागाच्या अधिकाऱ्यांना पोत्रे साहेब, अजून ते चासकर साहेब आणि मेंगडे यांना कळवलं.
हां हां हां.
नंतर ते तातडीने आले आणि नंतर त्यांनी तिथून पुढे त्यांनी त्याचं हे घेऊन गेले.
घेऊन गेले. म्हणजे बघा, बिबट्याला एक भक्ष्य म्हणून इथं शेळी ठेवली होती ना, बकरू ठेवलं होतं आणि त्या वासाने तो आला आणि जेरबंद झाला.
हा,
आणि ही पहिली घटना दत्ता गायकवाड शेतकरी त्यांनी पाहिली. तर एकंदर ह्या घटना वारंवार होतात आणि वन खातं येतं, पिंजरा लावतं, बिबट्या घेऊन जातं, परंतु बिबट्याची संख्या काही कमी व्हायला तयार नाही. आणि जी अंगणवाडी, आता आपण जी मगाशी अंगणवाडी पाहिली, तर तिथे लहान मुलांचा वावर असतो, तिथं संरक्षण भिंत होणं गरजेचं आहे. त्या संदर्भात मागणी ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केला आहे, वरिष्ठांना पत्रव्यवहार केला असं यांनी सांगितलं. तर एकंदर सगळी सुरक्षितता महत्त्वाची आहे आणि बिबट्याला पकडल्यामुळं आता सध्या तरी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी अजूनही बिबट्या असावेत असा एक अंदाज आहे का?
5 ते 6 बिबटे या परिसरात आहेत आणि लहान मुलांची अंगणवाडी क्रमांक 71 निरगुडसर या ठिकाणी लहान मुलं बाहेर खेळतात आणि संरक्षक भिंत नसल्यामुळं भीतीचे वातावरण आहे. तरी आम्ही निरगुडसर गावचे सरपंच रवी शेठ वळसे यांच्याकडे पत्राद्वारे लेखी मागणी केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर इथे संरक्षक भिंतीचं काम मार्गी लावू.
तर एकंदर आता ग्रामपंचायतने आश्वासन दिलं, यांनी सांगितलं हरकत नाही, या पूर्व काळातच ते व्हायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, आता होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. लहान मुलांचा वावर असतो किंवा शेतकरी सगळे शेतामध्ये जातात, घरात लहान मुलं असतात आणि अशा पद्धतीने घटना होऊ नये यासाठी उपाययोजना करणे गरजेचं आहे. जरी आता बिबट्या नेला असला तरी अजूनही बिबट्या असावेत असे एक अंदाज व्यक्त केला जात आहे आणि वन खात्याने इथं जनजागृती करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा घटना होऊ नये. किंवा आता ठीक आहे, यांचं जे कुत्रं होतं त्यांनी घेऊन त्यांनी ठार केलं, पण दुर्दैवाने माणसावर हल्ला केला नाही, त्यामुळे मोठी घटना टळली. तर या संदर्भात वन विभागाने गावोगाव जाऊन जनजागृती करून बिबट्या संदर्भातले धोके याची जनजागृती करावी आणि बिबटे नेऊन ते माणिकडोहला सोडतात किंवा काय, तर त्याबाबतही उपाययोजना तिथली चांगली होणं गरजेचं आहे. कारण बराच वेळा शेतकऱ्यांचा किंवा एक चर्चा अशी आहे का बिबटे घेऊन इकडून घेऊन जातात आणि कुठेतरी सोडतात आणि परत बिबटे येतात, त्यामुळे ती संख्या कमी व्हायला तयार नाही. यासाठी ठोस उपाययोजना होणं गरजेचं आहे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, चोळीचामळा, निरगुडसर.